शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी उमेश मोहिते आणि आपण पाहत आहे प्रकट महाराष्ट्र. खडवलीत भातसा नदी किनारी असलेल्या हॉटेल व ढाब्यांना आग, पर्यटकांची धावपळ, घटनेचा व्हिडिओ व्हायरल. पर्यटक ठिकाणी हॉटेल चालक, ढाबे चालक सुरक्षा सामुग्री बाळगत नसल्याने पर्यटकांच्या जीवाला धोका. ठाणे जिल्ह्यातील पर्यटकांचे आवडते पर्यटक केंद्र म्हणून ओळख असलेले खडवली येथील भातसा नदीच्या किनाऱ्यावर असलेल्या हॉटेल व ढाब्याला काल दुपारी अचानक आग लागल्याची घटना घडली असून या आगीमुळे पर्यटकांची मोठ्या प्रमाणात तारंबळ उडाल्याने जीव वाचवण्यासाठी धावपळ झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. विशेष म्हणजे या ठिकाणची माहिती अग्निशामक दलाला मिळाली नसल्याने परिसरात असलेल्या गावकऱ्यांनीच नदीचे पाणी मारून आगीवरती नियंत्रण आणण्याचा प्रयत्न केला. मात्र उन्हाळ्याचे दिवस असल्याने जोराचा वारा वाहत असल्याने आगीवरती नियंत्रण मिळवणे कठीण होत होते. अखेर काही लोकांनी याची माहिती अग्निशामक दलाला दिली. त्यानंतर या आगीवरती संपूर्णपणे नियंत्रण मिळवण्यात आले. मात्र या घटनेने पुन्हा एकदा पर्यटक ठिकाणावर सुरक्षा सामुग्री हॉटेल चालक, ढाबे चालक बाळगत नसल्याचे समोर आले असल्याने पर्यटकांच्या जीवाला धोका निर्माण होत आहे. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव, ठाणे.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?